जय जिजाऊ, जय शिवराय मित्र. मायसेल्फ sudhirkumar wankhede आणि Marathi Yatra या चॅनलवरती आपण सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण परळी वैजनाथ येथील अतिशय प्राचीन असा ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी स्थित आहे, त्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन आणि त्या प्राचीन मंदिराचा व्ह्यू या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत आणि सोबतच त्या मंदिराचा पूर्ण इतिहास सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि आज आपण उमरखेड शहरातून निघत आहे, जे यवतमाळ जिल्ह्यामध्ये स्थित आहे महाराष्ट्रात. येथून परळी वैजनाथ जे ठिकाण आहे ते बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे इथून आपल्याला पहिले नांदेडला जावं लागेल आणि नांदेडहून परळी वैजनाथला. तर हा जे हे जे अंतर आहे जवळपास हे अंतर दोनशे ते अडीचशे किलोमीटर एवढं येतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मित्र, हे परळी वैजनाथ जे ज्योतिर्लिंग आहे हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे असं बरेच इतिहासकार मानतात आणि काही इतिहासकार जे आहे ते बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग मानत नाहीत. तर असो हा मतभेद, अशा प्रकारे या ज्योतिर्लिंगाचा काही मतभेद आपल्याला इतिहासकारामध्ये दिसून येतो. तर चला मग जाऊया मंदिराकडे.
परळी वैजनाथ भारतातील प्रमुख ऐतिहासिक आणि पवित्र स्थानामधील एक स्थान, जे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यामध्ये स्थित आहे. परळी वैजनाथ एक बारा ज्योतिर्लिंगामधील एक ज्योतिर्लिंग आहे. हे स्थान फक्त धार्मिक आस्थेसाठी प्रसिद्ध नाही, तर भारतातील एक ऐतिहासिक धरोहर सुद्धा आहे. परळी वैजनाथ हे शिवभक्तासाठी अतिशय महत्त्वपूर्ण स्थान आहे. येथील शिवलिंगाला वैद्यनाथ शिवलिंग सुद्धा म्हणतात. वैद्य म्हणजे चिकित्सक. अशी मान्यता आहे की इथे कोणत्याही असाध्य व्याधीचा सुद्धा नाश होतो, त्यामुळे येथे भक्त जे आहेत दूर दूरून येतात. या परळी वैजनाथ या मंदिराचा इतिहास अतिशय प्राचीन आहे. असं म्हणतात की या मंदिराचं निर्माण जे आहे राष्ट्रकूट राजवंशाच्या काळामध्ये केलं होतं आणि याच्यानंतर खूप साऱ्या राजांनी जे आहे या मंदिराचं पुनर्निर्माण सुद्धा केलं होतं. येथील प्राचीन मंदिर जे आहे ते मुघलांनी तोडलं होतं, परंतु त्यानंतर बऱ्याचशा राजांनी जे आहे येथील मंदिराचं पुनर्निर्माण सुद्धा केलं होतं.
आत्ता जे मंदिर इथे स्थित आहे पेशव्यांच्या काळामध्ये पुनर्निर्माण करण्यात आलं होतं. याच्या व्यतिरिक्त या मंदिराची एक प्राचीन कथा सुद्धा आहे. असं म्हणतात की रावणाने जेव्हा महादेवाच्या भक्तीमध्ये खूप कठोर तपस्या केली होती तेव्हा महादेवाने खुश होऊन त्याला शिवलिंग अर्पण केलं होतं आणि ते शिवलिंग घेऊन रावण जे आहे लंकेला जात, परंतु कारणास्तव ते शिवलिंग इथेच स्थापित झालं. तेव्हापासूनच या ज्योतिर्लिंगाला जे आहे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग असे सुद्धा म्हटले जाते. काही इतिहासकार या ज्योतिर्लिंगाला बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असं मानत नाहीत, परंतु काही इतिहासकार जे आहे या ज्योतिर्लिंगाला बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग मानतात. तर असो, आपण याबद्दल नंतर बोलूया. हे ज्योतिर्लिंग शिव आणि शक्तीचं संयुक्त रूपामध्ये दर्शन देते. इथे माता पार्वती व शिवलिंगाची पूजा एकदाच होते, त्यामुळे इथे फक्त शिवजी नाही तर माता पार्वतीचं सुद्धा वास्तव्य आहे. महाशिवरात्रीच्या काळामध्ये अतिशय जास्त गर्दी असते या ठिकाणी. दुरून दुरून श्रद्धाळू इथे येतात, महादेवाच्या भक्तीमध्ये लीन होऊन इथे महादेवाचं दर्शन घेतात. परळी वैजनाथ येथील मंदिर स्थापत्यकलेचं एक अतिशय सुंदर असं उदाहरण आहे. दगडांनी बनलेलं अतिशय प्राचीन युगायुगापासून शिल्पकला आपल्याला काहीतरी संदेश देतात. जसेच आपण मंदिराच्या मध्ये आलो, इथे बघा साईडला इथे एक मूर्ती आहे, मला माहित नाही कशाची, पण तुम्हाला माहित असेल तर मित्र कॉमेंट करून नक्की कळवा. मंदिराच्या चारही बाजूला विशाल असे द्वार आहेत. वरी बघू शकता मित्र, हे काही लाकडी काम दिसते. हे पेशवा म्हणजे पेशव्यांच्या काळामध्ये या मंदिराचं पुनर्निर्माण झालं त्या काळातलं आहे. हर हर महादेव. असं म्हणतात की येथील प्राचीन मंदिर खूप विशाल होतं, पण मुघलांनी जे आहे इथलं प्राचीन मंदिर तोडून टाकलं होतं. परंतु नंतरही खूप साऱ्या हिंदू राजांनी जे आहे या मंदिराचं पुन्हा पुनर्निर्माण केलं. मंदिराचा गर्भगृह अतिशय सुंदर आणि खूप प्रसन्न असं वातावरण आहे तिथे. हर हर महादेव. तर मित्र, अशा प्रकारे हा व्हिडिओ जे आहे इथंच संपतो. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर चांगला वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.